हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आता माझ्या बाजूलाच बसला आहे. आता हॅलो कर.
हॅलो.
हॅलो. तर आमचं मस्त सगळी कामं आटपली. अथांगने पण मस्त अशी आंघोळ केली ना. त्याला काय मला आत्ता आंघोळ घालायची नव्हती, पण त्याला भरपूर गरम होत होतं, म्हणून मग त्याला आत्ताच आंघोळ घातली. पावसाने मस्त असं ऊन पाडलं आहे, पाऊस पाऊस गेला. तर म्हटलं चला, हे जे तांदूळ आहेत ना इथे घेऊन बसले. तर हे यावेळेस रेशनला मिळालेले आहेत आणि त्याला ना असा वेगळा असा वास येतो आहे आणि त्याच्यात पाकरं पण पडलेली आहेत अशी. तर ह्याचा आहे ना मी एकदा भात करून बघितला, पण तो खायला नाही व्यवस्थित लागत आहे. तर म्हटलं चला मस्त ऊन पडलं आहे, तर आता हे साफ करून घेते तांदूळ आणि छान असे धुते, म्हणजे उन्हात पटकन सुकून पण जातील, कारण पाऊस असला तर मग काय ते व्यवस्थित सुकत पण.
त्याचे लाडू बनणार.
तांदूळ धुतले, सुकायला टाकले, बाजूला कोकमा पण टाकले सुकायला. पुढे जरासं उन्हात गेले, डोळ्याजवळ इतका काळोख आलेला, पुढे काय चालायला पण दिसत नव्हतं. सो तिथे मोबाईल घेऊन काय करणार. तर आत्ता मी तुम्हाला दाखवते मी कुठे घातलेत ते. हे बघा इथे तांदूळ आणि कोकमा. आणि आमचा आतांग बघा घरं घेतो आहे सगळ्यांचे. तर हा एक ब्लाऊज पीस आहे माझ्याकडे साडीतला. साडी ह्याची फॉल बिडिंग करून दिलेली आहे आणि ब्लाऊज पीस माझ्याकडे राहिला. बाकीचे ब्लाऊज होते ते शिवून दिले आणि हा त्यांना लगेच नको होता, सो हा राहिला. तर कस्टमरला या ब्लाऊजची आठवणच नव्हती. मग मी परवा मेसेज केला की हा ब्लाऊजचं काय करू, तर मग त्यांनी आता मला हा सोमवारी शिवून द्यायला सांगितलेला आहे. तर ह्याचं मी आता कटिंग करायला बसली आहे. आणि अथांग आणि अथांगची फ्रेंड आली आहे, तर ते दोघंजणं इथे खेळत आहेत. होय ना, गोळी घालतोय आता. तर पहिलं ब्लाऊज कटिंग करून घेते, आजच्या दिवसात झालं तर काय बरंच होईल. चला, तर दुपारी जो ब्लाऊज कट करत होते तो दुपारीच माझा शिवून झालेला. हा बघा, ह्याच्या हात शिलाई करणं अजून बाकी आहे. कटोरी ब्लाऊज आहे, फुल स्लीव्ज, एल्बो स्लीव्ज आणि मागचा गळा चौकोनी आहे. तर हा माझा लगेच एक दीड तासामध्ये शिवून झाला आणि त्यानंतर मग थोडासा आराम केला. आज जरा थोडंसं असं कणकण आल्यासारखं वाटत होतं, म्हणून म्हटलं झोपूयात थोडंसं. त्याच्यामुळे जेव्हा झाला तेव्हा काही दाखवला नाही, म्हटलं आत्ता दाखवूयात. तर चलो, आत्ता वाजलेत 5:30. अथांग अजून झोपलेला आहे.
आता थोडासा चहा बनवूया. तर इथे आहे ना मी डाळ भाताचा कुकर लावला आहे. आज लवकरच लावला आहे कुकर, कारण मला जायचं आहे शनिवार बाजारला. तर डाळ भात करेन आणि नंतर जाईन. भाजी सकाळची थोडीशी आहे जी चवळीची केलेली होती. बाकी काय जास्त करत नाही बसणार आहे. इथे टाकले चहा, थोडासा चहा घेते म्हणजे जरा तरतरी येईल असं वाटतंय. पहिला अथांगला उठवते आणि नंतर बघूयात, चहा घेऊयात अथांगने घेतल्यानंतर. अथांग, ए बालू, ए बाळा, चला उठा. अरे अरे अरे, ही कुठली पद्धत उठायची? अरे बापरे, <laughs> ये ये. तर आम्ही आता चहाला बसलो आहे. इथे मी चहा घेतला आणि इथे पोहे आहेत घेतले. ॲक्च्युली मला पोहे बनवायचे होते, पण आता टाईम नाही आहे. भूक थोडंसं लागल्यासारखं वाटतं आहे आणि आमचा अथांग तिथं असं लोळत पडला आहे. अथांगची अजून झोप नाही झालेली, त्याला अर्ध्या झोपेतून उठवल्यासारखं वाटतं आहे. पण आता किती 6:15 झालं, अजून किती वेळ झोपणार ना, तर त्यामुळे. का झोपलास? त्याला पार्लेजी पाहिजे म्हणून तो तिथं लोळतो आहे. पार्लेजी असता तर त्याने चहा पिले नसते, नाही तर त्याला चहा नको आहे. कुकर झालेला आहे, वरणाला फोडणी देऊन घेऊया. इथं टाकलं ह्याच्यामध्ये हळद आणि मीठ, हे असं छान मिक्स करून घेते. इथे तेल तापत ठेवलं आहे, चांगलं तापलेलं आहे आणि आता त्यात टाकते आहे मोहरी. मोहरी तडतडली, जिरं, लसूण, कढीपत्ता, आणि मिरची. थोडासा हिंग टाकते. आणि मस्त अशी फोडणी देऊन घेऊया.
डबा आहे तो या पाण्याने धुवून घेते. बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि मस्त अशी उकळी येऊ देऊया. होय, आपल्या वरणाला मस्त अशी उकळी फुटते. चलो, तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते आहे, कारण की आता मी निघाले आहे आणि पुढचं मग ओ आणि इथे आहे माझं बाळ.
आई मी
बाळ म्हणते मला पण यायचं आहे, मला पण यायचं आहे, है ना? तुला पण जायचं आहे? चलो बाय कर.
आम्हाला दोघांनाच बरं आहे म्हणून.
दोघांना आम्हाला बरं नाही म्हणून.
बाय.
बाय.